गुढीपाडव्याचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन कॅबिनेट मंत्री माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले घरकुलाचे गृहप्रवेश. पोलादपूर तालुक्यातील वाकण ग्रामपंचायतमध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्ताचे औचित्य साधत महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते नारायण राजाराम सकपाळ, नथुराम राजाराम सकपाळ यांच्या घरकुलांचे गृहप्रवेश करण्यात आले. नाणेघोळ आदिवासी वाडीतील भागोजी सीताराम वाघे, भीमराव भागोजी वाघे यांच्या घरकुलांचे गृहप्रवेश पोलादपूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी दीप्ती गाठ मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलादपूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी दीप्ती गाठ मॅडम, शिंदे रावसाहेब, बिलाडे रावसाहेब, रायगड जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, लक्ष्मण मोरे, पोलादपूर तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती अर्चनाताई कुंभार, ग्रामपंचायतचे सरपंच शांताराम मोतीराम जंगम, सदस्य अनंतकुमार रामचंद्र साने, संगीता बाबर, पोलीस पाटील अनिता साने, माजी उपसरपंच संजय मोदी, विद्या मोदी, समाजसेवक ज्ञानोबा बाबर, प्रसाद साने, आशा सेविका वनिता साने, संगीता चांडविलकर, सीताराम पोकळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन वाकण ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी त्रिशिला गंभीरे मॅडम यांनी केले.